अभिनंदन. आहे विद्यार्थी आणि शिक्षणात पण आहे. अशा पद्धतीचा हा गुणी खेळाडू, गुणी विद्यार्थी एक्क्याण्णव टक्के घेऊन विद्यालयातून सर्वप्रथम. इकडे बघ, फोटो घ्या. निकालामध्ये यांचंही योगदान आहे. अभिनंदन.
घे गुलाबाचं
दे दे वाट हा गुलाब पुष्प. अभिनंदन करा विद्यार्थ्यांचं.
मध्ये विकायला लागलेलं आले.
अभिनंदन. जोरदार टाळ्या वाजवा, अभिनंदन करा.
सहकार्य केले. यामुळे आम्ही इथं दहावीपर्यंत इथे पोचले.
सर्व शिक्षकांनी आम्हाला चांगले मार्गदर्शन केले. तसेच पालकांच्या सहकार्याने आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो. त्याचबरोबर सर्वांनी सहकार्य केल्यामुळे आम्ही बोर्ड परीक्षेमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालो.
चौऱ्याऐंशी म्हणजे मगाशी रेवण ब्याऐंशी.
गुलाब फुल दे. उमेशजी कापसे यांचंही स्वागत विद्यालयाच्या वतीने विद्यालयाच्या वतीने गुलाब पुष्प आणि हात देऊन. तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष आहेत चंद्रकांतजी डावरे, पालक प्रतिनिधी आहेत.